घरचा वैद्य या चॅनलमध्ये मित्रांनो सर्व स्वागत आहे. बघा, एका औषधाचा आपण एक पार्सल मागितलेलं आहे. बघा, हे असं पत्त्यावर आले आहे आणि ही शिंदे साहेबाचा पत्ता आहे. जरी कुणाला काही पार्सल, काही औषधी, तुमच्या कुठले जरी औषध लागलं तर ह्या पत्त्यावर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि त्यांच्याकडे संपर्क साधून तुम्हाला सर्व प्रकारचे आयुर्वेदिक औषधे मिळल्या जाते. आपण एक औषध आणलेलं आहे, तुम्हाला ह्याच्यातलं औषध काय काय आहे ते बी दाखवतो. ही आपण एक पोटशुद्धी आणि मणक्याचे विकार, हाडाचे दुखणे ह्याच्यासाठी त्यांच्याकडून आपण औषध मागवलेलं आहे. तर एक जणासाठी आपण मागवलं आहे की पोटाचे विकार, समजा पोटात अन्नपचन होत नाही, खाल्लेलं अजीर्ण झालं आहे आणि ह्या पत्त्यावर पाठवलं त्यांनी बघा आपल्याला. तर ही तुम्हाला औषध कसं आहे तुम्हाला फोडून दाखवतो आता बघा. आणि कृपया त्यांनी व्हॉट्सअपवर नाव पत्ता टाका आणि काय जे लागेल औषध ते तुम्ही त्यांच्याकडून मागवून घेऊ शकताय. त्याच्यात औषध काय काय आहेत बघा आता तुम्हाला पॅकिंग करून ते पाठवले त्यांनी. त्याच्यामध्ये चिठ्ठी बी देतो म्हणले होते की औषध कसे कसे घ्यायचे काय, तर ते बघा देतो म्हणलेले चिठ्ठी बी. बघा, हे गोळ्या दिल्यात काही. बघा, ह्या खोक्यात आता काही रिकामं खोकं. बघा, हे काळ्या गोळ्या दिल्यात आता. तर ही गोळ्या कशाच्या आहेत बघा. बघा सर्व बघा, गोळ्या रात्री झोपायच्या वेळी कोमट पाण्याबरोबर हे काळ्या गोळ्या. तर सर्व तुम्हाला दाखवतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघून घ्या. एक बॉटल दिलेली आहे एक. तर ही बॉटल एखाद्या वेळेस आपलं एक कुठं दुखत आहे तुमचं, तिथं दुखायला एक तेल दिलेलं असेल तर ही बघा काळ्या निरगुडीचं तेल काहीतरी चिठ्ठी दिलेली आहे. चिठ्ठीवर त्यांचा नाव पत्ता दिलेला आहे सर्व दवाखान्याचा. बघा, एवढे एवढे औषध भेटते तुम्हाला, यांच्यावर वाचून बघा. हे बघा, असं दिलेलं आहे सर्व चिठ्ठीवर बी. परत बघा काय दिलेलं आहे आपली, मुसळीचं एक पॉकेट दिलेलं आहे. पांढरी मुसळी आहे मित्रांनो. पांढरी मुसळी ही हाडाच्या विकारासाठी, शक्तिवर्धकीसाठी चालते. आणि दुसरे एक औषध दिलेले आहे आपल्याला मित्रांनो त्यांनी बघा. हे बघा, पुड्या पुड्या दिल्यात मध्ये बांधून अशा बऱ्याच दिवसाचे एक एक ते रोज एक पुडी घ्यायची दिलेली आहे. तर ती बी कशी आहे ती पॉकेट दिले आहे त्याने, ते लिहून मध्ये एक चिठ्ठी टाकलेली आहे. ही बघा बघा, सकाळी एक पुडी, संध्याकाळी एक पुडी. औषधी जेवणानंतर अर्धा तासा अगोदर पाण्यात घ्यायचे सोबत. बघा, असं सर्व लिहून दिलेलं आहे.
तर असे पुढे औषधाचे पॉकेटच भेटतं वाटते, दिले त्याने पुढं म्हणून. प्रत्येक त्याची पाहिजे जे काय तुम्हाला कुठले औषधी लागणार आहेत ते सर्व औषधं तुम्ही शिंदे साहेबासंग संपर्क साधा आणि त्यांच्या संग कॉन्टॅक्ट करून ह्या नंबरवर कॉल करा. तुम्ही सर्व प्रकारची औषधे तुम्हाला घर बसल्या, मणक्याचे विकार असतील, पोटाचे विकार असतील, काही कॅन्सरचे पेशंट असतील, हर्निया असेल, ते सर्व प्रकारचे तुम्हाला ह्या औषधी भेटणार आहेत मित्रांनो. तर शिंदे सर ह्या पत्त्यावर तुम्हाला कॉल करून औषधी मागून घ्यायच्यात. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. लवकरच आपण मित्रांनो दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू लवकर. चला, राम राम.